एवढे दिवस मी टेंट फक्त सोबत घेऊन फिरत होतो आणि काल तो टेंट पिच करायचा योग आला. संध्याकाळी मी देवगड बीचवर होतो, तर मग तिथेच सड्यावर मी टेंट पिच केला. अगदी कोणच नाही, अगदी सड्यावर अख्खं असं जंगल आणि मग खाली असा समुद्र आणि फक्त टेंटचा डोर ओपन केल्यावर समोर एकदम समुद्र. अशी मजेत गेली रात्र कालची. आणि आता मी देवगळी बीचवरून चाललो आता रत्नागिरीच्या दिशेने आणि मग वाटेत gaonkhadi beach म्हणून लागतं, एक अंदाजे एक 10 किलोमीटर असेल देवगळी बीचपासून. तर बीचची खासियत हीच की इथेही किनाऱ्यावर असे उंच उंच सुरीची झाडं आहेत. सुरीच्या झाडांमुळे समुद्रकिनारा सुंदर तर दिसतोच, पण त्याचा एक साईड इफेक्ट पण असा आहे की अशा ठिकाणी लोक पिकनिकला भरपूर येतात आणि पिकनिकला आला तर ते फक्त पिकनिक करून जात नाही, तर कचरा करून जातात. त्यामुळे इथे सगळा असा कचरा दिसेल तुम्हाला. आपण ज्यावेळी मीठ मुंबरी बीचवरही गेलो होतो तिथेही असंच किनाऱ्यावर असं सुरीचं जंगल होतं आणि तिथेही बरेच जण पिकनिक करण्यासाठी आले होते. मग ते जेवण वगैरे घेऊन येतात, तिथे जेवतात वगैरे आणि मग जो कचरा होतो तो कचरा मग तिथेच फेकून निघून जातात. आणि असंच दृश्य इथेही दिसतंय आपल्याला, सगळीकडे कचरा कचरा दिसेल. एवढे दिवस ना आपण समुद्रकिनाऱ्यावर व्हाईट सँड पाहत होतो आणि आता काळ्या वाळूने आपलं स्वागत केलेलं आहे. तर अशी या किनाऱ्यावर तरी अशी पूर्ण अशी काळी वाळू दिसते आणि सोबत भरपूर कचरा, बराच कचरा इथे पाण्यातून वाहून आला असेल, पण बीचवर पाहेल नजर जाईल तिथे कचराच कचरा, कचराच कचरा दिसतोय. पण बाकी तसा या सुरीची झाडं आहेत त्यामुळे बीच छान आहे. फक्त जर हा कचरा इग्नोर केला ना तर बीच सुंदर आहे. या gaonkhadi बीचवर मुचकुंदी नावाची नदी समुद्राला येऊन मिळते, तर तिथे ती पुढे तो संगम पॉईंट आहे, तर तिथपर्यंत आपण पोचू, पाहता येईल आपल्याला की तिथून कसं दृश्य दिसतंय आपल्याला. आतापर्यंत मी जेवढे बीचेस पाहिलेत ना इथपर्यंत, तर सर्वात जास्त कचरा मला या बीचवर पाहायला मिळतोय आणि हा सगळा कचरा समुद्रातून वरती आलेला आहे. पण शेवटी हा कचरा माणसांनीच कुठे ना कुठेतरी केलेला आहे आणि त्यामुळे मी म्हटलं की समुद्र आपल्या पोटात काहीच नाही ठेवून घेत, तो सगळं बाहेर काढतो. अजून एक गोष्ट अशी की इथे समुद्रातून कचरा तरी आलेलाच आहे किनाऱ्यावर, पण भरपूर शंख शिंपले पण आपल्याला इथे बीचवर दिसत आहेत.
आपण नदी आणि समुद्राच्या संगम पॉईंटवर पोहोचतोय. त्याशिवाय आपल्याला पुढे त्या डोंगरावर पूर्णगड दिसतो. तर आपण आता यापुढे त्या गडावरच जाणार आहोत. तर नदी पार करून जायचं आपल्याला. तिथे तो ब्रिज पण दिसतोय आपल्याला.
रत्नागिरी हा कोकणातल्या पर्यटनाचा मानबिंदू. रत्नागिरीच्या आसपास फिरायला बरेच काही आहे. इथे जवळ असलेल्या पावसच्या मठात तर पर्यटक व भक्तांची कायमच गर्दी असते, पण फार कमी पर्यटक हा gaonkhadi beach पाहायला येतात. गजबजलेल्या किनाऱ्यांपासून शांत किनाऱ्याचा शोध घेत असाल तर इथली वाट धरली पाहिजे.
पूर्णगडाकडे जात असताना तुम्हाला रस्त्यात आधी सिद्धेश्वराचं मंदिर लागतंय. त्यामुळे जर तुम्ही पूर्णगडाला जात असाल तर इथे थांबा आणि नक्की इथे सिद्धेश्वराचं दर्शन घ्या. सिद्धेश्वराचं मंदिर आहे इथे, फार छोटंसं मंदिर आहे पण फार जास्त सुंदर आहे आणि जुनंही.
कोकणातल्या बऱ्याच मंदिरांचे मला अप्रूप वाटते, कारण आजही ही मंदिरे आपली जुनी कोकणी शैली राखून आहेत आणि अर्थात हे श्रेय तिथल्या गावकऱ्यांना जातं. इथे आपल्याला सिद्धेश्वर आणि राम मंदिर पाहायला मिळतं. छोटी पण देखणी ही मंदिरे जशाच्या तशी आहेत. जुन्याचं मोल वाढत जातं तशीच ही मंदिरे मला फार लोभून गेली. प्राचीन कोकणचा तुम्हाला मागोसा घ्यायचा असेल तर मग नक्की इथे भेट द्यायलाच हवी.
गावखडी बीचवरून जो किल्ला आपण पाहिला होता त्या पूर्ण गडावर आपण पोहोचलोय. खाली एका ठिकाणी आपल्याला गावात गाडी पार्क करावी लागते आणि तिथून थोड्याफार पायऱ्या आहेत, त्या चढत आपण किल्ल्यापाशी येतो. तर हे किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार आणि याआधी उजवीकडे एक टाकं दिसते, मोठी विहीर दिसते असं म्हणू शकतो. कदाचित विहीरच होती, आता पाणी काही नाही आहे त्यात. हा बुरुज आहे आणि डावीकडे हे हनुमानाचं मंदिर आहे. तर आता किल्ल्यात प्रवेश करू.
रत्नागिरीपासून 25 तर पावसपासून 10 किलोमीटर अंतरावर हा किल्ला मुचकुंदी आणि सिंधू सागराच्या संगम किनाऱ्यावर एका टेकडीवर स्थित आहे. गोमुख शैलीतील दरवाजातून आपण किल्ल्यात प्रवेश करतो.
तसा फारच छोटा आहे, म्हणजे अगदी इथून जो सुरू होतो हा असा, हा एवढाच किल्ला आहे, पण तरी पण फार सुंदर आहे आणि फार चांगल्या सुस्थितीत आहे.
आयताकृती आकारात किल्ला फक्त 0.75 एकर परिसरात विस्तारलेला आहे. पूर्णविरामाचा जसा टिंब तसा किल्ला फार छोटा असल्याने या किल्ल्याला पूर्णगड हे नाव आहे असे इथले स्थानिक सांगतात. तर काहींच्या मते छत्रपती शिवरायांनी किल्ले बांधणीची शृंखला इथे पूर्ण केली होती म्हणून हा पूर्णगड. पण खरं तर हा किल्ला नंतरच्या काळात बांधला गेला आहे. पेशवे काळात आनंदराव धुळप यांनी हा किल्ला बांधून घेतला. यासाठीचे आर्थिक सहाय्य चिपळूणचे ब्रह्मेंद्र स्वामी यांनी केले होते. मुचकुंदी नदीच्या खाडीपात्रातून होणाऱ्या व्यापारावर नजर ठेवण्यासाठी या टेहळणी किल्ल्याची निर्मिती केली होती. किल्ला अगदी अर्ध्या तासात पाहून होतो. किल्ला छोटा असला तरीही सुंदर आणि सुस्थितीत आहे, त्यामुळे एक छान किल्ला पाहिल्याचा आनंद मिळतो. तर कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला कमेंट करून सांगा. अधिक माहिती हवी असल्यासही तुम्ही आम्हाला कमेंट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकर भेटू. Good bye.